ते मला सांगतो मी त्याच्या बाबा बसले एक आपले पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधून सांगितलं बाबा तुम बाल ते म्हणले फक्त एक चक्कर त्यांचे काल चक्कर असते का अरे मुंबईत जिवंत केली मराठीने विचाराने ही एकही मायामाऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठी याला म्हणजे संस्कार मुंबईतल्या सामान्य माणसाक सुद्धा नाही कोणालाच नाही योग जन तो ते बारशेवाठ्यात कोणत पुणे भोगवण्यात धुतय माझ्याकडे माणूस आला नाव नाही सांगत ना तो म्हणला मग त्याचा काहीतरी सांगतो आपल्याला माहित नाही काय असं त्यांनी सांगितलं पण मी नाही सांगत ते म्हणे मी आज पाहिलं बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावरून डायरेक्ट घरीच कोण होतो कोणाला माहिती आलं वेस्ट पेट्रोल कशी कशी सांगायला म्हणजे तू काय काम कागी ते मला गोष्ट सांगायला मला रावा ना कोण आवा होतं होत ते थे थे इन्दी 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 ते जमलं त्याचे ते मला व्यासपीठाच्या खाली भेटलं तिकडे जाता बाथरूम ला होतं मी त्या टायमा म्हणे मह्या दादाच्या पुढून नारळ झाला असते तर मास एक नारळ द्या आणि न बघितलं म्हणे आणि नारळ काढले त्याला तर लागेल ना का पाहिलं तेने <laughs> लाओं जा लाओं जा मी बघवतो म्हणे खिडबी तू व वृतवडी देत खालचा टाकी म्हणे खालच ऋतू तिथून लोकांच्या गज बसी त्याला भाड्यासारख बसले त्याच्यात घातलं म्हणे पिलं पाणी लिहिलं म्हणजे तेवढा सांग म्हणे मी एवढा आनंद झालो म्हणे कसे म्हणजे जे मुंबईला दोन गोष्टी त्या नोकरीला आणि घरी येणं त्यांना हे म्हणजे याच्याही पलीकडे जीवनी त्या मुंबईतल्या काही बांधवांना बॅरिकेडला बांधल्या सोली लोक अडवण्यासाठी झोपा झोका ते मी पाहिलेतच बघितलं मी आता झोपा बोलतो बाबा दिल खुलास मुंबईला ठेवलं आनंदी मुंबईला ठेवलं मराठीचे पोरा आणि आनंदेत वापसतात त्याने केल्या म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले की भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत महत्वाचा सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपले गुरु जर दुरावलं हरवलं आणि ते वीस पंचवीस त्या बापाला भेटावं कटोळ मिठ मारून दोघं आनंदात भेटते आपले भाऊ मध्य प्रदेशला आहे राजस्थानला आहे आपले भाऊ पानिपतला आहे कार्यानाराच्या आहेत आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाही ती गाठी भेटी कार्यक्रम अधिवेशन ठेवा बोलते अगो आई बापाला भेटल्यासारखं बाप लेखाला लेख बापाला ले बहीण भावाला मावशी काका चुलते एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक, एक, एक दिवस मिठी मारू हरियाणातल्या भावाला आपण बघू हरयाणा आपल्याला बघल महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटल गोव्यात मराठी आहेत त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमू आपण सगळे एक मोठा आपण आपल्या भावांचा कामंदाचा सोहळा बोलावला आहे येतो आपला बिहारमध्ये येत आपण उत्तर प्रदेशमध्ये येतो बेळगाव कर्नाटकला आहे आंध्र प्रदेश, प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावरसारख्या ठिकाणी मोठमोठले शिहर आपले बंगळुरू सारखे बसले आहेत तिथं येतो आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज येतात कुठेतरी देशाला माझा मराठा कळून एकमेकाला भावांना पण कडकडून मिठ्या मारू पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष नाही भेटी होत आपण कुठेतरी सणावाराला आपण कुठं नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात असा नियम लग्नाला पावणाऱ्या वेळेस सगळे जमतेत नसतात तर आधा पाच पाच वर्ष भेटी होत नाहीत आता फोन एक म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच नाहीत ना आपले सगळे भाऊ येते सगळे जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार नाहीत आपण अठ्ठावीस करोडच्या आसपास येत आपण देशात क्षेत्रीय मराठी एवढं नाही फक्त दिसत नाही आता जसं मराठी दिसते तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असून उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज होईल तर पुढं तेजीशी फडकतोय उडं ठेवलाय आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे जीवनातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केलंय सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब घेऊन तर आपलं हे अंबर आधी डोक्यात नाही या दोन झालं फिरवे फिरवे कोणी काय लिहायच्या नाही सगळं गाड्या वाड्यात घ्यायचं काय नाही तिकीट कमी रेल्वेनं आपलं फक्त तीन दिवसाच घायला घ्यायचं आधी म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे क्राउंड बुक करायला सांगितलं आपण तिला तिथले पण झालीयचे म्हणलं आव नाही आलोच ते म्हणलं सगळा देखील का घरावून फरवून म्हणलं घरावून ते फरवून ते दोन्ही दोन्ही लागतो झोपते गो आम्ही ते म्हणजे काहीच बघून नाही देतो तू फक्त आहो म्हण आलोतच आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीचा दखा नाही <laughs> मोर्चा नाही काय नाही काय नाही काय नाही तीन दिसाचं खायचं घ्यायचं पिशी रेल का अंदाज देते पण नाही नाई देत आपलं सावध भाकरी पाहिजे मुंबईला दमा दम नव्हतं भाकरी नव्हल भाकरी चा नंतर काय म्हणायला लागले तुम्ही आधी खायला मिळलं नंतर मध्ये पारले नगो भाकरी तिकडं त्याला मुकून भाकऱ्या ना आपल्याला आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठी आहेत बरं का आपल्याला हरयाणाचे मराठी एवढं मी तुकडा लागणार आहे केसरी मंदिर त्यांना काय शिचकडे मिळ दिल्ली लागेल तेवढं ला खायला आणतील दे। पण हिंदी पडणार पण आपलं आपला सावध बरे आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोटे जायतील झोपायचं पुढे पडले आपल्या ग्राउंड बुक त्यासाठी ते ग्राउंड दोन एक दिवस ते झोपायलाच घेतोय आपण सभेच्या अगोदरच्या दिवशी सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही तर रेल्वे लागल्या दुसऱ्या दिवशी या लागत झोपते तर तेच सकाळ सगळ्या निवांत येत आता मय झालं पोहरावर पुढं जा म्हणलं का पुढं जाते त्यांना मला ते तुम्ही सगळ्या सगळंमय झाली पोरची गाडी कवाय तिच्यातून उतर तिच्यातून बसते तिच्यातून बसला त्या अधिकारी माझ्याकडे मला ते म्हणजे भाऊ येऊ पोर म्हणजे ते म्हणतो एकच काम करा म्हणजे कुमाना काय झालं कुमान मजी काय ते म्हणे अशी लांब लाईन धरली आणि टिप्पाने हातात धरले धरले पळ ते काय ते म्हणजे ते काही होय ना पण आमचा कर्मचारी त्याचा मोदी झाली ते म्हणजे पळटाबा पळटाबा म्हणजे ते करू नका माना यांना सगळं माहिती झालं रेल्वे कुठं जाते कुठून माघरी येते गेले होते कुठं जाते लागतात आर यांना सगळं माहीत माहिती त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आला याच्या पलीकडं विनोदच्या पलीकडे सांगतो तुम्हाला समाज शाणा करून सडायचा हुशार करूनच वाढायचा रेल्वे कसं धरायचे कसं धरायचं इथपर्यंत समाज आणखी काय आला सगळे हुशार करून सोडायचं मी तुम्हाला तेच केले गाव कोठाऱ्यांनी गाव सावकारानी हुशार होऊ द्यायचं नाही हिशोब येऊ द्यायचा नाही आपल्या घरात पत्र त्याच्या ते दवायचा आल्या म्हणजे आपल्या ते त्याला मिळा आप लागणार आपण स्वतः हुशार व्हायचं काहीतरी म्हणतात ना जन सगळं जन हे करून सोडायचं शहाणी करून सोडायचं शिकवतोय मी <laughs> हळूहळू मी ग्रंथप्रमा सुरू केला आता हे कीर्तन सुरू करतो आता पुढं योन नाही टाळ करेन ते ना आपलं